सर, 150 वर्ष जुनी बिल्डिंग आहे, पूर्ण गळती आहे, कधी कोसळेल याचा भरोसा नाही. बिल्डिंग पाडा म्हणून ऑलरेडी नगरपालिकेला पत्र आलंय. बिल्डिंगची अत्यंत आवश्यकता आहे. नवीन आलेली बॉडी कुठे बसवायची हा प्रश्न आहे.
तुम्ही मांडलेली भावना मी फुकट जायला देत नाही एवढंच सांगतो. पण त्याचं एस्टिमेट किती आहे, त्याला किती पैसे लागणार आहे ते आपण तपासून घेऊ आणि तुमची भावना पुढच्या एक महिन्यामध्ये आपण पूर्ण करू. पाणी योजना झाली की नाही एक महिन्यात पूर्ण?
चालू आहे.
असा हा शब्द देतो की पुढच्या एक महिन्यामध्ये 150 वर्ष पूर्ण झालेल्या चिपळूण नगरपालिकेच्या इमारतीसाठी पैसे दिले जातील, हा पालकमंत्री म्हणून माझा. जर जास्त वेळ भाषण करत राहिलो तर निधी वाढण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ तुमचा घेत नाही. सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो. पालकमंत्री या नात्यानं मी तुमच्या सोबत आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी तुमच्या सोबत आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या सोबत आहेत आणि महायुतीमध्ये जरी इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर युती जरी झाली नसली तरी अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा देखील आपल्या समवेत आहेत. एवढाच मी विश्वास आपल्याला देतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.